नमस्कार, मी मंगेश बाळाभाऊ कडू, राहणार राजनापूर खिनखिनी. आमचा पिढीजात शेती व्यवसाय आहे. लहानपणी जेव्हा मी माझ्या वडिलांच्या सोबत शेती करण्यासाठी जायचो तेव्हा पारंपरिक पद्धतीने लाकडी अवजाराचा आणि बैलाचा वापर करून शेती करायचे. पण झाले असे की त्या काळात लाकडी नांगर, वखर वापरले जायचे, पण या पद्धतीत अनेक अडचणी येत होत्या. लाकडी अवजारे वारंवार तुटायची, त्यामुळे कामाचा खोळंबा व्हायचा, नेहमी मजुरी पळायची, वेळ पैसा दोन्ही प्रमाणात खर्च व्हायचा, कष्टाच्या मानाने उत्पन्न येत नव्हते. या सततच्या त्रासाच्या कायमच्या उपाय म्हणून आम्ही Jalamkar Industries Murtizapur यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांच्याकडून सर्वप्रथम लोखंडी बैलगाडी विकत घेतली. ही बैलगाडी वापरताना आम्हाला जाणवले की ती लाकडी बैलगाडीपेक्षा कितीतरी पटीने अधिक मजबूत, टिकाऊ, ओढायला हलकी आणि बैलाला म्हणजे एकदम हलकी अशी जाणारी हे लोखंडाची बैलगाडी. या बदलामुळे आमचा कामाचा वेग तर वाढलाच, पण दुरुस्तीचा त्रास पूर्णतः संपला. नंतर मग आम्ही असे ठरवले की जळमकर इंडस्ट्रीच्या गुणवत्तेवर विश्वास असल्यामुळे आम्ही हळूहळू आमची सर्व शेती अवजारे बदलण्याचा निर्णय घेतला. आम्ही त्यांच्याकडून लोखंडी वखर, लोखंडी नांगर आणि लोखंडी पेरणी यंत्र म्हणजे ते काकरी तिफन खरेदी केले. या लोखंडी अवजारामुळे शेतीकामात सुलभता आणि आमचा वेळ पैसा दोन्हीची मोठी बचत झाली. काळाप्रमाणे बदलत आता मी स्वतः शेतीची जबाबदारी सांभाळत आहे आणि यांत्रिकीकरणामुळे कपाशी लागवडीसाठी मी Jalamkar Industries चे जे आधुनिक कपाशी लागवड यंत्र आहे, कॉटन प्लांटर वापरण्यास सुरुवात केली. आणि या यंत्राचे परिणाम अत्यंत उत्कृष्ट असे आहे की बियाणे, आपले जे बियाणे असते समजा, जे आपण लागवड करण्याची पद्धत असते, ते बियाणे एकसारखे अगदी एकसमान, म्हणजे उगम शक्ती चांगली त्याची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सारखे समान अंतरावर खोलीवर पडते, त्यामुळे पिकाची उगम शक्ती अधिक जबरदस्त होऊन जाते. पिकाची वाढ पण एकसारखी झाल्यामुळे एकरी उत्पादनात ॲव्हरेजमध्ये पण चांगली वाढ होऊन जाते. तसेच मी त्यांच्याकडून खत आणि पेरणी, जे पराटीला खत पेरणी वगैरे देतात समजा, ते त्यांच्याकडून विकत घेतले. त्याचा पण रिझल्ट खूप चांगला प्रकारे आला. या आधुनिक बदलामुळे आणि जळमकर इंडस्ट्रीजच्या दर्जेदार अवजारामुळे माझे शेतीचे उत्पन्न खूप वाढले.
<clears throat> त्यामुळे मी Jalamkar Industries चे शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की जे Jalamkar इंडस्ट्रीजचे सर्व शेती अवजारे आहे हे खूप चांगल्यापैकी आहे आणि खूप प्रमाणात म्हणजे रिझल्ट आहे भरपूर चांगले आणि त्यामुळे Jalamkar इंडस्ट्रीजचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.